विवाहासंदर्भात सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय दिलाय, तो म्हणजे विधी न करता केलेला विवाह अवैध असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. नोंदणी विवाहाला देखील नियम लागू करण्यात आलाय. तर नाचगाणं तसेच खानपान म्हणजे लग्न नसल्याचं निरीक्षण सुप्रीम कोर्टानं नोंदवलं आहे. विवाहासंदर्भातील एक सुप्रीम कोर्टानं मोठा निर्णय घेतलाय. विधी न करता केलेला विवाह अवैध असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. तर नोंदणी विवाहाला देखील हे संपूर्ण नियम लागू असतील असंही सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. तर नाच गाणं तसेच खानपान म्हणजे लग्न नसल्याचं सुप्रीम कोर्टानं निरीक्षण नोंदवलं आहे. सुप्रीम कोर्टानं निर्णयात नेमकं काय म्हटलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जर लग्नाच्या विधी पूर्ण केल्या नाहीत तर हिंदू विवाह अवैध असल्याचं त्यांनी म्हटलंय. फक्त नाचगाण खानपान करणं म्हणजे लग्न नसल्याचं देखील यावेळेस या निर्णयात नमूद करण्यात आलंय. हिंदू विवाह कायद्यातल्या विधी पूर्ण होणं गरजेचं असल्याचं देखील सुप्रीम कोर्ट म्हणतंय. हिंदू विवाह कायदा कडक पद्धतीनं अंमलबजावणी करण्याची देखील गरज असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. विवाहाची नोंदणी केलेली असेल तरी सुद्धा विधी करणं अप-, अपरिहार्य असल्याचं देखील सुप्रीम कोर्टानं यावेळेस नमूद केलंय. हिंदू विवाह म्हणजे खानपानाचा इव्हेंट नसल्याचंही सुप्रीम कोर्ट म्हणतंय. हिंदू विवाह हा एक संस्कार आहे, तो व्यवहार नसल्याचं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. हिंदू विवाह हा कुटुंब निर्मितीची पहिली पायरी असल्याचं देखील या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टानं नमूद केल्याचं कळतंय. सप्तपदी घेतलेली नसेल तर लग्न हे अवैध ठरतं असं देखील एक महत्त्वाचं निरीक्षण सुप्रीम कोर्टानं नोंदवलं आहे. या संदर्भात वकील स्वप्ना कोदे आपल्यासोबत लाईव्ह जोडल्या जात आहेत. स्वप्ना मॅम, NDTV मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं तुमचं सर्वप्रथम स्वागत करतेय. आपण पाहतोय सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय दिलाय. विधी न करता केलेला विवाह अवैध असल्याचं म्हटलंय. तुम्ही कसं पाहता या निर्णयाकडे?
Good morning.
हं.
पहिली गोष्ट तर हा जो निर्णय आहे हा एका अशा मॅटरमध्ये आलेला आहे ज्या मॅटरमध्ये दोन्ही पती पत्नी सुप्रीम कोर्टामध्ये काही कारणास्तव अप्रोच झालेल्या होत्या आणि त्याच्या पेंडन्सीमध्ये त्यांचं मीडिएशन सक्सेसफुल झालं आणि सुप्रीम कोर्टाकडे त्यांनी अशी एक प्रेयर केली की आमच्यामधला जो विवाह आहे तो डिझॉल्व्ह व्हावा.
हं. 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 हं.
बरं, सुप्रीम कोर्टला आर्टिकल वन ट्वेंटी टू अंतर्गत डायरेक्ट मॅरेज डिझॉल्व्ह करण्याच्या पॉवर्स आपल्या कॉन्स्टिट्यूशननी दिलेल्या आहेत.
हं. हं.
हा जो निर्णय आलेला आहे तो निर्णय, त्या निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे नक्की म्हणजे हिंदू हिंदू विवाह म्हणजे सेक्शन सात आपण जर हिंदू मॅरेज ऍक्टचा बघितला तर Hindu marriage act प्रमाणे एक लग्न वैध ठरायला काही विधी करणे महत्वाचे असते आणि जर ते विधी नसतील तर तर तुमचा जो जो तो तुमचा जो विवाह आहे तो वैध धरला जात नाही.
हं.
आणि दुसऱ्या जे आपल्याकडे पद्धतीचा विवाह आहे तो एक स्पेशल मॅरेज अंतर्गत असतो.
अगदीच.
स्पेशल मॅरेज अंतर्गत म्हणजे कसं, जे तुम्ही कोर्टामध्ये जाऊन तुमचं विवाह नोंदवता आणि तुम्ही सर्टिफिकेट तिकडनं उपलब्ध करता. सुप्रीम कोर्टाने हे सांगताना काय सांगितले निर्णयामध्ये, जर तुम्हाला हिंदू मॅरेज अंतर्गत तुमचा हा विवाह वैध हवा असेल तर त्या जे त्या जे आपल्या विधी आहेत त्या विधी करणं महत्वाच्या आहेत.
हम्म. अगदीच. यामध्ये एक अजून गोष्ट नमूद करावी लागेल मॅडम, कारण नोंदणी विवाहाला अर्थातच प्रेम विवाहाला देखील हा नियम लागू करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
हे बघा, नोंदणी विवाहाला जर तुमचा नोंदणी विवाह Hindu marriage act प्रमाणे असेल तर तुम्हाला तुमचे विधी झाल्याचे प्रूफ द्यावे लागतात.
हम्म.
विधी म्हणजे काय, सप्तपदीचा विधी म्हणजे आणि दुसरे काही तुमचे कन्यादानाचे विधी आहेत तसे विधी झाल्याचे तुम्हाला पुरावे द्यावे लागतील. नुसते हार एक्सचेंज करणे म्हणजे विधी नाही.
अगदीच.
हिंदू मॅरेज अंतर्गत जर तुम्हाला तुमचा विवाह नोंदवायचा असेल तर तर तुम्हाला विधी करणे आवश्यक आहे, हे या निकालामधनं सांगितलेले आहे.
हम्म. अगदीच.
स्पेशल मॅरेज अंतर्गत तुमचा विवाह तुम्हाला नोंदवायचा असेल तर तुम्हाला विधी करणं बंधनकारक नाही आहे.
निश्चितच. हम्म.
असं काही म्हणजे फार खूप लोकांची याच्यामध्ये कन्फ्युजन झाली आहे की स्पेशल मॅरेज अंतर्गत पण विवाह विवाह नोंदवण्याकरिता तुम्हाला विधी करण्याची गरज आहे नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो जो निकाल आहे ते निकाल क्लिअर कट सांगतंय, जर तुम्हाला हिंदू मॅरेज अंतर्गत तुमच्या विवाहाची नोंदणी करायची असेल तर सेक्शन सात मध्ये म्हटलेले विधी तुम्हाला करणे आवश्यक आहे.
हम्म. अगदीच अगदीच स्वप्ना मॅम, तुम्ही अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली आहे. धन्यवाद.